प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय मालिकेमध्ये जबरदस्त टर्न अँड ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे. त्यामध्ये पैसे द्यायला नकार देणाऱ्या अंशुमनकडे आता ट्रक घेऊन ज्या वेळेस आता तो ड्रायव्हर राजवाड्यांच्या घरासमोर येतो, त्याच वेळेस स्वानंदी त्या ट्रकला ओळखून ड्रायव्हरला रंगेहात पकडून समरसमोर ड्रायव्हरकडून कसे सत्य वदवते आणि ड्रायव्हरने आता समर आणि स्वानंदीला अंशुमन राजवाड्याने हे सगळं करायचं सांगितलं हे सांगताच आता इकडे मलिका ही अंशुमनला कसे आता राजवाड्यांच्या घरातून पळून जायला सांगते. ड्रायव्हरला पकडून सत्य वदवताच अंशुमनचा खरा चेहरा समोर येताच आता समर आणि स्वानंदी अंशुमनला कसे पकडतात आणि बेडरूममध्ये आता सत्य समोर येताच समर आता कसा स्वानंदीच्या प्रेमात पडतो आणि स्वानंदीच्या प्रेमात पडलेल्या समरचा आता स्वानंदी कसा स्वीकार करते आणि समरवरचं प्रेम स्वानंदी देखील कशी कबूल करते, हे सगळं प्रेक्षकांनो या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर आलं आहे. त्यामध्ये आता हनीमूनमध्ये निघालेल्या समर आणि स्वानंदीचा अपघात घडवल्यानंतर इकडे मात्र स्वानंदीने समरला मोठ्या हुशारीने गाडीच्या बाहेर ढकलून वाचवलेलं असतं. त्यानंतर आता अंशुमन समर आणि स्वानंदीला दोघांनाही घरी घेऊन येतो. समर सुखरूप असलेला बघून आता आजीला खूप आनंद झालेला असतो. प्रेमाने आजीने आता समरला मिठी मारलेली असते. इकडे आता स्वानंदीच्या हाताला लागलेलं बघून आजी आता स्वानंदीची काळजी करू लागते आणि आता ज्या वेळेस स्वानंदीने समरला वाचवलं हे सत्य कळताच आजीचा स्वानंदीवरचा विश्वास आता पक्का झालेला असतो आणि खरोखर आपल्या पिंट्याला वाचून खऱ्या सोन्याचं कर्तव्य स्वानंदीने पूर्ण केलं याची आता आजीला खात्री होते. प्रेक्षकांनो, त्यावेळेस मात्र मलिकाचा खूप मोठा जळफळाट झालेला असतो. पण एका अर्थाने समरला वाचवलं तर आपल्याला आपली पुढचे आयुष्य अगदी आयुष्यारामात काढता येईल, यामुळे मलिकाला आनंदही झालेला असतो. त्यानंतर इकडे मात्र आता स्वानंदीने आपला जीव वाचवला हे कळताच समर नकळतपणे मनातून स्वानंदीच्या प्रेमात पडलेला असतो. पण आता समरला ते बोलून दाखवता येत नसतं, म्हणून समर आता नकळत का होईना लुटूपुटूच्या त्या खोट्या भांडणात स्वानंदीवरचं प्रेम दाखवत असतो आणि दोघेही पुन्हा खोटे खोटे भांडत असतात. आता मात्र समरला स्वानंदीची खूप सवय व्हायला लागलेली असते आणि इकडे इकडे आता आजीला समर आणि स्वानंदी दोघेही काहीही करून एकत्र आले पाहिजे, त्यांच्यातील अबोला आणि दुरावा हा संपला पाहिजे. आता स्वानंदीने समरला वाचवल्यानंतर आजीने आता काही जरी झालं तरी समर आणि स्वानंदीला आता आपल्याला एकत्र आणायचाच असा पण केलेला असतो. इकडे समर दुसऱ्या दिवशी आता कामाला निघालेल्या असताना स्वानंदी ही पूजा करत असते. पटकन आजी आता ताटामध्ये हार घेऊन येते आणि म्हणते की अरे पिंट्या, जा बरं तेवढा स्वानंदीला एवढा हार दे. आणि आता तो हार घेऊन समर स्वानंदीसमोर येतो खरा, पण आता स्वानंदी ही मनाने श्रोत्र आणि पठण करत असते. तसाच स्वानंदी समरकडून तो हार घेते, पण स्वानंदी काही बोलत नसते. समर म्हणतो, हा कसला ॲटिट्यूड? अहो मी एवढी तुम्हाला मदत केली, हार आणून दिला, तुमची काहीच रिॲक्शन नाही, निदान thank you तरी म्हणा. स्वानंदी काही बोलत नसते. मंत्र आता तिच्या तोंडाने फक्त स्वानंदी पुटपुटत असते. समरला राग येतो. समर रागानेच आता कामाला निघून जातो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर आता आनंद आणि निकिताला समर सगळी हकीकत सांगतो. रागाने समर पुन्हा स्वानंदीला कॉल करतो. स्वानंदी ही आता नोकरीवरती ॲटोतून जात असते. समर म्हणतो, कसला ॲटिट्यूड हो तुम्हाला? मी तुम्हाला हार देत होतो साधं, तुम्ही मला thank you काहीच बोलले नाहीत, एवढा कसला ॲटिट्यूड? तर आता स्वानंदी म्हणते की अहो मी पूजामध्ये श्रोत्र आणि पठण करत होते म्हणून मला बोलता नाही आलं. तर आता समर म्हणतो, बरं आता तुमचा ॲटिट्यूड तुमच्याकडे ठेवा, मी सुद्धा आता माझा ॲटिट्यूड कसा आहे ते दाखवतो. आणि समर फोन कट करतो. आता निकिता आणि आनंदला ते सगळं बघता क्षणी खात्री झालेली असते की आता हा समर स्वानंदीच्या प्रेमात पडलाय, कारण आता स्वानंदीशिवाय याला करमतच नाही, गोड तर याला बोलता येत नाही, म्हणजे नक्की हा खोटं खोटं भांडून स्वानंदीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, हे आता दोघांच्या चांगलंच लक्षात येते. इकडे आता संध्याकाळी दोघेही कामावरून घरी येताच बेडरूममध्ये पुन्हा दोघेही खोटं खोटं भांडू लागतात. समर म्हणतो की आता ना मी तर बोलणारच नाही आहे. स्वानंदी म्हणते मलासुद्धा बोलायचं नाही, आता जे काही करायचं ना ते फक्त ॲक्शनच करून करायचं, कारण बोलले तर आपल्यात भांडणं होतात. इकडे मात्र त्याच वेळेस एक मोठी घटना घडते. वर आता फोन करून अंशुमनला त्याचे पैसे, त्याला राहिलेले पैसे परत मागतो, पण आता अंशुमन ड्रायव्हरवर भडकतो आणि म्हणतो की मूर्खा, तुला काही अक्कल आहे का? मी तुला कशाचे पैसे दिले होते त्या दोघांना मारून टाकायचे? तेव्हा ड्रायव्हर म्हणतो की अहो ते ढगात गेलेत ना आता. तर अंशुमन म्हणतो, ढगात? घरी आले ते दोघं सुखरूपपणे, त्यांना काहीच झालेलं नाही आहे, उलट मी तुला जे पैसे दिले ना ते पैसे माझे दे. आता त्या ड्रायव्हरला राग येतो. तो म्हणतो की मला काय मूर्ख बनवता काय तुम्ही? मी त्या कारला अशी धडक दिली ना, त्या कारचा स्फोट झाला, त्या माणसं जिवंत काय त्यांचे कातडीसुद्धा सापडणार नाही. आता अंशुमनला देखील राग येतो. तो म्हणतो पैसे देत नाही जा. तर इकडे ड्रायव्हरला देखील भयानक राग येतो आणि आता ड्रायव्हर विचार करतो की काही जरी झालं तरी या माणसाकडून पैसे घ्यायचेच. आणि रागाने लालबुंद झालेला तो ड्रायव्हर त्याचा ट्रक घेऊन आता राजवाड्यांच्या घरासमोर येतो. आता इकडे बेडरूममधून रागाने स्वानंदी आता थोडीशी बाहेर येते आणि बघते तर काय, तोच ट्रक आपल्या घरासमोर. ते बघताच आता स्वानंदी घाबरते आणि तो ट्रक म्हणजे आपल्याला ज्या ट्रकने धडक दिली तोच ट्रक हे आता स्वानंदीच्या लक्षात आलेलं असतं. ताबडतोब आता स्वानंदी उतरलेल्या त्या ड्रायव्हरकडे येऊ लागते. आता स्वानंदी म्हणते की तू हा ट्रक इथे कसा आणला आणि तू आमच्या कारवरती ट्रक घालणारा हाच तो ट्रक. आणि स्वानंदी आता आतमधून समरला हाक मारून बोलावते. स्वानंदीने आता त्या ट्रक ड्रायव्हरला पकडलेलं असतं आणि समरला आता स्वानंदी जोरजोराने हाक मारते. तो हाक ऐकून आता समर हा बाहेर येतो आणि आता स्वानंदीने त्या ट्रक ड्रायव्हरला धरलेलं बघून आता समरला खूप मोठा धक्का बसतो. स्वानंदी म्हणते की बघितला का, हाच तो ट्रक होता, यानेच आपल्या या ट्रकने आपल्या कारवरती धडक दिली. ती ऐकता समरला धक्का बसतो. आता स्वानंदीने त्या ड्रायव्हरला पकडलेलं असतं आणि इकडे आता मलिका बाहेर येऊन स्वानंदीचे ते सगळे बोलणे ऐकते आणि अंशुमनने ज्या ट्रकला सांगितलं होतं यांच्या गाडीला धडक द्यायला, तो ट्रक आपल्या घरासमोर बघताच आता पळतच मलिका ही अंशुमनकडे येते आणि म्हणते की अंशुमन, आत्ताची आत्ता तू घरातून पळून जा, नाही तर तुझं संपलंच म्हणून समज. तो ट्रक ड्रायव्हर ट्रक घेऊन आपल्या घरासमोर येऊन स्वानंदीने त्याला पकडलंय आणि आता समरसुद्धा तिकडे गेलाय आणि आता तुझं काही खरं नाही. ते ऐकताच आता अंशुमनला सगळ्यात मोठा धक्का बसतो आणि अंशुमन हळूचच बाहेर डोकावून बघताच समोरचे ते दृश्य बघून आता वाऱ्याच्या वेगाने अंशुमन हा त्याच्या कारकडे धाव घेतो आणि इकडे आता स्वानंदीने त्या ड्रायव्हरला पकडलेलं असतं आणि पटकन आता तो समर त्या ड्रायव्हरकडे येऊ लागताच तो ड्रायव्हर आता जाम घाबरतो. आता स्वानंदी आणि समर त्या ड्रायव्हरला पकडून त्याच्याकडून सत्य वदवण्याचा प्रयत्न करतात. समर म्हणतो, आता ना आता तू जाणार, तू कायमचा जेलमध्ये जाणार, पण मी तुला एक गोष्ट सांगतो की जर तुला तुझी शिक्षा कमी करायची असेल तर हे सगळं तुला कोणी करायचं सांगितलं आणि तू का केलं हे सांग. भीतीने थरथर कापत आता ड्रायव्हर अंशुमनचे नाव कसे सांगतो आणि अंशुमनचा खरा चेहरा आता समर आणि स्वानंदी समोर येताच आता समर आणि स्वानंदीला सगळ्यात मोठा धक्का बसतो आणि आपल्या गाडीला धडक देऊन आपला जीव घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या अंशुमनचे नाव जेव्हा आता ड्रायव्हर समरला सांगतो, समरला तर मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठ्याने आता समर अंशुमन हाक मारून आता अंशुमनला बोलावतो, पण आता अंशुमन पळून गेलेला असतो आणि आता समर हा अंशुमनला कसा पकडणार आणि खरे सत्य समोर येताच आता स्वानंदीने हुशारीने आपला जीव वाचवून खरा गुन्हेगार सापडवला. यामुळे समर आता स्वानंदीवरती कसा फिदा होतो आणि बेडरूममध्ये अखेरीस आता स्वानंदीवरती प्रेम येत समर हा स्वानंदीच्या जवळ जात कसा आता स्वानंदीचा प्रेमाचा स्वीकार करतो आणि समरने दाखवलेले ते प्रेम बघून आता खरोखर समर आपल्या प्रेमात पडलाय आणि समरला सुद्धा आता स्वानंदी कशी तिच्या प्रेमाची किस घेऊन कबुली देते. प्रेमाने स्वानंदी समरच्या जवळ येऊन समरचा किस घेऊन दोघेही एकमेकांच्या प्रेमाचा कसा स्वीकार करतात आणि समर आणि स्वानंदी दोघेही आता त्यांच्या प्रेमाचा स्वीकार करून एकत्र येताच आता आजीला कसा आनंद होतो. तर आता इकडे अंशुमनचा खरा चेहरा समोर आणताच आता इकडे समर हा पोलीस कंप्लेंट करून आता अंशुमन आणि ड्रायव्हरला कोणती भयानक शिक्षा देणार आणि आता अंशुमनने सगळं घडवून आणल्याचे सत्य समोर येताच आता इकडे मल्लिका कोणतं पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.